की एकाच पक्षावर वफादारी दाखवणं. आणि मला वाटतं की लोकांनी मला ओळखलं नसेल, त्यांना माहीत पण नसेल, पण के सी पाडवींना बघून मतदान केलं लोकसभाला, हे मला एकदम खात्री आहे. बाकी अनेक मुद्दे वक्त्यांनी मांडले आहेत, पण डायरेक्ट आपण याच्यावर येऊया, विषयावर येऊया, निवडणुकीच्या विषयावर येऊया. नंदुरबारवरून डोक्यावर शेगडी घेऊन नाचत नाचत डोंगरावर आली आहे एक बाई. कालच शहादात बोललो मी की ते पार्सल गुंडाळून परत मी खाली पाठवणार आहे, हे पब्लिक पाठवणार आहे, म्हणून तुम्ही तयारीत राहा. आपण सर्वांनी एक विषय समजून घ्यायला पाहिजे. खत्रेजीने सांगितलंच, लोकसभाच्या वेळेस महायुती एकत्र होती आणि त्याने एकत्र बसून प्रचार केला माझ्या विरुद्ध. आता आमच्या पाडवीच्या विरुद्ध जाऊन उमेदवारी केली, मग तेच प्रश्न येतो, वो उनके नहीं हो सके आपके कैसे होंगे. बिचारा आमशा पाडवी रडत होता असं मला ऐकण्यात आलं, मला माहित नाही. बिचारा आमशा पाडवी, त्यांनी अपक्ष फॉर्म भरलाच हिनाताईंनी, पण भाजपवरून राजीनामा पण देता, नंतर फोटोवरती भाजपचे उमेदवार त्यांच्या वडिलांचे फोटो पण चिपकवता, त्यानंतर इंटरव्ह्यू पण देता की निवडून आले तर परत भाजपमध्ये जाणार. तुम्ही समजून घ्या, ज्या पद्धतीने खेळ रचता आहे, आपला धोका टाकण्यासाठी खेळ रचता आहे. अनेक विषय आहे. आपला स्थानिक उमेदवारचे विरुद्ध बाहेरून उमेदवार त्यांना बोलावा लागले आहे. इथून आणलाय, शहादावरून आणलाय, तळोदावरून आणलाय, नंदुरबारवरून आणता आहे, ती गर्दी करावा लागते आहे. आज सातपुड्या धोक्यात आहे मित्रांनो, सातपुड्या धोक्यात आहे. के सी पाडवी साहेबांनी पस्तीस वर्षापासून सातपुड्याचे रक्षण केले आहे आणि ते धोक्यात टाकण्यासाठी बाहेरचे लोक येत आहे. हिनाताई बरोबर फक्त हिनाताई येत नाही, त्यांचे कार्यकर्ते नसतात, ठेकेदार असतात. ते ठेकेदार आत्ताही अक्कलकुवा तुम्ही खाली बघा, खाली उतरल्यावरती ते एक दुकान लावली आहे, दोन दोन रूम मध्ये ठेकेदार बसून आहे. ते ठेकेदारच सर्व कार्यकर्ते म्हणून काम करता आहे. इथे येऊन ठेका घ्यायचा आहे, परत टक्केवारीची खिडकी उघडायची आहे. एक मुश्किलने बंद केली मित्रांनो, उघडू देऊ नका आता, मुश्किलने बंद केली आहे.
पण कटरेजींनी सांगितलं, काल नवापूर भाषण होतं, हिनाताई खरंच लोकसभाच्या वेळेस पण माझ्या पाठीशी लागली होती. तिला वाटतं की मी नाही पाडलाय, पण तिला कळत नाही की तुम्ही सर्वांनी तिला पाडला आहे. आणि जे दिवशी तिला कळेल की तुम्ही पाडलाय, तुमच्या विरुद्ध बदला घ्यायला निघेल, असे आहे ते. पण ठीक आहे, इलेक्शन आहे, स्पर्धा असू द्या, बघू आपण मैदान में देख लेंगे. डॉक्टर हिनाताई गावित त्यांच्याबद्दल एक गोष्ट सांगू इच्छितो. काँग्रेसची सरकार होती तेव्हा डॉक्टर विजय कुमार गावित मंत्री होते. त्यावेळेस डॉक्टरांनी गावी गावात इंटर्नशिप करणं म्हणजे नोकरी करणं अनिवार्य होतं, पण हे हिनाताईंनी केलंच नाही. त्यासाठी केलं नसेल तर पन्नास लाख दंड भरायचं होतं, तेही दंड भरला नाही, आरटीआय मध्ये बाहेर निघालाय. तुम्हीच विचार करा, ज्याने नोकरीच केली नाही खेडेगावात त्याने डिग्री किती फर्जी आहे ते तुम्ही विचार करा. आणि डॉक्टर विजय कुमार गावित सारखा व्यक्ती असं सांगतो की मासे खाल्ले, मुलींनी मासे खाल्ले, बायकांनी मासे खाल्ले तर ऐश्वर्यासारखे डोळे होणार, असं बोलतो डॉक्टर विजय कुमार गावित. तू डॉक्टर आहे, तू मंत्री आहे, तू पस्तीस तीस वर्षापासून लोकप्रतिनिधी आहे, जो घरी बायका पण आहे, दोन दोन मुली आहे, तुला लाज वाटत नाही का बायकांचं मजाक करणं, अपमान करायला? डॉक्टर विजय कुमार गावितने मंत्री असताना मानाचे एक केस होतं सुप्रीम कोर्टात. मित्रांनो ऐकून घ्या, सुप्रीम कोर्टात केस होती त्यावेळेस वकील नाही दिला, पैसे नाही पुरवले, म्हणून ते आपण मानाची जी केस आहे तिकडे सुप्रीम कोर्टात हारलो. हेच हिना गावितचे वडील लक्षात दिलं नाही, बोगस आदिवासींचा प्रश्न होता तो आणि लक्षात दिलं नाही. इतका खतरनाक आहे हा डॉक्टर विजय कुमार गावित. समाजाबद्दल काहीच पडली नाही आहे, समाजाबद्दल काहीच नाही. कालच भाषणात बोललो मी, ना ना लायकीचा डॉक्टर आहे, ना लायकीचा मंत्री आहे, ना धड लायकीचा लोकप्रतिनिधी आहे. ह्याला निश्चितपणे नंदुरबारचे विधानसभामध्ये लोक निश्चितपणे पाडणार आहे, मलाही खात्री आहे. तेवढंच नाही मित्रांनो, मंत्री असताना मागच्या वेळेस डॉक्टर विजय कुमार गावितने सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार केला. ते सहा हजार कोटीचे तीन हजार पान आहे, ते पूर्ण मी वाचून काढलंय, वकील आहे मी, वाचून काढलंय. साधा मंगलसूत्र मध्ये भ्रष्टाचार केला आहे, इतका खतरनाक माव आहे. <laughs> काल एकनाथ शिंदे साहेब आले होते, खूप काय काय बोलून गेले. के सी पाडवी साहेब असताना सोबत मंत्री पण होते ते अडीच वर्ष, पण इथून तिथून जंप मारत बसता आहे, कळत नाही कोणत्या बाजूने उमेदवार कोणत्या बाजू पक्षाचे आहे ते कळतच नाही खऱ्या अर्थाने. पण त्यांनी एक गोष्ट सांगितलं की बाप आमदार आहे, बेटा बी खासदार आहे, पूर्ण कॅप्चर केलाय म्हणजे काबीज केलाय. ते आता मला माहित नाही मी पूर्ण जिल्हा काबीज केलाय की नाही. पब्लिक मेरी दीवानी है वो मुझे पता नहीं, पर मैं पब्लिक का दीवाना हूँ ये जरूर सही. पक्ष बदललं, ज्या मुख्यमंत्र्यांनी सडक छाप होता उद्धव साहेबांनी, बाळासाहेब ठाकरेने त्या सडक छाप करून मंत्री बनवलं, त्या पक्षाशी गद्दारी करून भाजपबरोबर गेले. ते सर्व शिंदे सेनाचे सर्व गेले, गुवाहाटी फिरत होते, सुरतमध्ये लपून फिरत होते आणि केसी पाडवीवर आरोप करता. डरपोक डरपोक आहे ते, ते लपून छपून फिरत बसता आणि आम्ही आम्हाला हद्दपार करायची घोषणा करता. तुम्ही आलेच होते ना एकनाथ शिंदे, तुम्ही आले कसं ते प्रश्न पडतो. धनगरांना आरक्षण देणारे हे तुमचीच महायुती होती आणि तुम्ही त्याच्याबद्दल एकही शब्द बोलले नाही, त्याबद्दल मला अत्यंत वाईट वाटतंय, आदिवासी समाजाला अत्यंत वाईट वाटतं आहे. आणि निश्चितपणे मला वाटतं हे निवडणुकीत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, निश्चितपणे. काल आमच्या पाडवी पण सोबत उभा होता, मिशा असे ठेवतो ना, काल मिशा खाली होते बरोबर. पेसा पेसा संदर्भात पेसा संदर्भात त्यांनी काय उपकार नाही केले मानधन तत्वावर आपल्याला घेऊन. सुप्रीम कोर्टाने अजूनपर्यंत स्टे दिला नाही म्हणजे नाही. तुम्ही आताही पेसा भरती करू शकता, पण एक घाबरताय, त्यांना पेसा भरती करायचं नाही आहे, त्यांना दिशाभूल करायची आहे. काल आम एकनाथ शिंदे साहेबांनी असंही आश्वासन दिलं की अंगणवाडी आशा वर्करना आम्ही मागण्या पूर्ण करू. मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना, आमशा पाडवी करू नाही शकणार, ते केंद्राचा विषय आहे आणि इथे गोवाल पाडवी आहे, मी करून देईल, मी आपलं आश्वासन देतो.
एक अजून एक उमेदवार आहे, ते काँग्रेसचे आमदार होते, त्यांना राज्यमंत्रीपद दिलं, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद पण दिलं, त्यांना क्रीडा मंत्री बनवलं. पण तुम्ही मला सर्व सांगा, पद्माकर वळवी साहेबांनी क्रीडा मंत्री असताना कोणाला एक चेंडू पण दिला का? सांगा मला, एक चेंडू दिला का? आणि आता हॉकी स्टिक दाखवून फिरते आहे की मला मतदान करा. बापच्या पार्टीवरती आहे, उनको पता नहीं उनका बाप इधर बैठा है. <laughs> लोक सांगतात, पहिले गोष्ट तर के सी पाडवींनी के पद्माकर वळवींना एक सलाईन देण्यासारखा त्यांच्या राजकीय जीवनाला पुनर्जीवित करण्यासाठी त्यांच्या मुलीला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं. सर्वांच्या विरोधात जाऊन, इथे सर्व जिल्हा परिषद सदस्य आहे, त्यांच्या विरोधात जाऊन त्यांच्या मुलीला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं. अडीच वर्षानंतर असं लोक सांगतात की ते पद्माकर वळवींनीच पाच माणसे भाजपकडे पाठवून दिले, त्याच्यामुळे आपले लोक गेले, त्यांना गद्दार नाही बोलणार का आपण? स्वतः पद्माकर वळवी साहेब भाजपमध्ये गेले. मी आज या मंचावरून विचारतो, पद्माकर वळवी साहेब आपण स्पष्टीकरण द्या, आदिवासींचे खरे नेते आहे तर भाजपमध्ये का गेले? आणि उत्तर देऊ नाही शकले तुम्ही. <laughs> बोला घर जाओ. अनेक विषय आहे मित्रांनो मांडण्यासाठी, पण के सी पाडवी साहेब असताना गोंड गोवारीचे एक मोठा प्रश्न होतं, ते त्यांनी मार्गी लावलं. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून बोगस आदिवासींना तिकडेच राहू दिलं नागपूरला आणि सुप्रीम कोर्टात लढा देऊन ऐंशी लाख रुपये देऊन वकील लावून आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी के सी पाडवींनी लढत राहिली आहे. मला वाटतं के सी पाडवी साहेबांचं हे सर्वात मोठं काम आहे. रस्ते काम होत राहील, विकास काम होत राहील, पण आदिवासी समाजा हक्काचं काम करण्यासाठी के सी पाडवी लढत राहिले, याबद्दल मी पण के सी पाडवी साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. मंत्री असताना के सी पाडवी साहेबांनी खावटी जे कर्ज होतं त्याला अनुदान स्वरूपात दिलं आणि बारा लाख आदिवासी कुटुंबांना त्यांचे पूर्ण बायोडेटा, पूर्ण डेटा मागून घेतलं, आधार कार्ड मागवलं, रेशन कार्ड मागवलं, सर्व डेटा एकत्रित केलं. कासाठी? का फक्त खावटीसाठी नाही, पुढचेही लाभार्थी योजना असेल ते आदिवासी समाजात भेटायला पाहिजे, त्यासाठी के सी पाडवीने जी आर ई काढलं. मला वाटतं ते खूप मोठी यश होतं त्या काळातलं. <coughs> कोरोनाचा काळ होता आणि कोरोनाच्या काळात पण के सी पाडवी मला वाटतं पहिलेच मंत्री होते ज्यांनी सूट घालून हॉस्पिटलमध्ये गेले, पेशंटना पाहायला गेले, स्वतःचा जीव धोक्यात टाकून गेले. पहिले कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राचे. आणि मला वाटतं की समाजसेवासाठी के सी पाडवींना योगदान नेहमीच आहे, पण मंत्री म्हणून अजून जास्त त्यांच्या जबाबदाऱ्या वाढतात, निश्चितपणे तेही त्याने पार पाडले. असे अनेक विषय आहे. आपण मला खासदार निवडून दिलं, खासदार निवडून दिल्यानंतर मला जबाबदाऱ्या पण दिले, त्या पद्धतीने मी.